नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून गोंधळ निर्माण झाला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ राहिलेला नाही. प्रत्येकजण आपापल्या दिशेने पळत आहे. कुणाला उमेदवार ठरवतात आणि ते उमेदवारही पळून जात आहेत. त्यामुळे त्या भीतीने उमेदवारीही जाहीर होत नाही. महादेव जानकर आधी त्यांच्या जागा वाटपात होते, तेही आता भाजपात आहेत. बरेच लोक जाऊन आलेले आहे, मात्र त्यांना अजूनही प्रवेश नाही. काहीजण अजूनही संदिग्ध मनस्थितीत आहेत. त्यामुळे हीच परिस्थिती संपूर्ण देशामध्ये आहे. त्यामुळे महाविकासकडे 2029ची तयारी करावी, अशी टीका अहमदनगर दक्षिणचे खासदार आणि उमेदवार सुजय विखे यांनी केली आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख.
त्यांना महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ राहिलेला नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या दिशेने पळतोय. कोणाला उमेदवार ठरवतात, मग ते उमेदवारही पळून जातात. त्यामुळे त्या भीतीने उमेदवारी जाहीर व्हायना. आता महादेव जानकर साहेब अगोदर त्यांच्या जागा वाटपामध्ये होते, नंतर ते भाजपमध्ये दिसले. बरेचसे लोक जाऊन आले पण त्यांचा प्रवेश नाही. लोक अजूनही संदिग्ध परिस्थितीत आहे की काय होतं आहे. आणि म्हणून हीच परिस्थिती संपूर्ण देशाची आहे की या सगळ्या महाविकास आघाडी आणि INDIAची जी आघाडी आहे यांनी आता 2029ची तयारी करावी. ज्यांची जनता ही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभी आहे आणि 400 पार हा नारा यशस्वी होणार याबाबतीत कुठलीही संदिग्धता राहिलेली नाही.
DNA Marathi, Ahmednagar.